श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करते तुमचे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. स्वामी समर्थ हे केवळ चमत्कारी संत नव्हते, तर ते एक सिद्ध पुरुष होते, ज्यांनी माणसाला स्वतःची ओळख करून दिली. स्वामी समर्थ म्हणत, देव शोधण्याआधी स्वतःची सेवा करा, कारण तुमच्यातच देव आहे. आपली स्वयंसेवा त्याच संदेशाचा मूर्त आहे. आपण काय म्हणतोय, सेवा म्हणजे केवळ एखाद्याला मदत करणे, देवाची पूजा करणे, देवाला फुलं वाहणे, देवांचे भजन करणे म्हणजे सेवा. पण एवढंच नाही, सेवा म्हणजे स्वतःकडे पाहणे, आपली शारीरिक, मानसिक, आत्मिक स्थिती सुधारणे. स्वामी समर्थ म्हणतात, स्वतःची सेवा म्हणजे स्वस्वयं, स्वसंस्कार आणि स्वविकास. आपली सेवा स्वयं ही या संकल्पनेचा अर्थ काय आहे, म्हणजे आपली स्वतःची शरीर, मन, आत्मा यांची सेवा. काय स्वतःची प्रेमाने विनम्रतेने घेतलेली काळजी. स्वयं म्हणजे कोणावर अवलंबून न राहता स्वतःचे स्वतः करणे. सर्व संकटाचे मूळ हे आत्मविस्मृतीत आहे. जेव्हा आपण स्वतःची सेवा करतो, स्वतःचे शरीर, मन, आत्मा यांची सेवा करतो, तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने इतरांची सेवा करू शकतो. आपण 5 स्तरावर स्वतःची सेवा करावी. म्हणजे कसं, आपण स्वतःची शारीरिक सेवा, मानसिक सेवा, आध्यात्मिक सेवा, भावनिक सेवा आणि सामाजिक सेवा अशा प्रकारे स्वतःची सेवा करावी. आता शारीरिक सेवा म्हणजे काय, स्वतःचे शरीर स्वच्छता, आरोग्य, संयम यांची जोपासना करावी. मनातील नकारात्मक विचार सोडून मनातील द्वेष कमी करणे किंवा मनातील क्रोध कमी करणे, क्षमाशीलतेचा सराव करून आपण स्वतःची मानसिक सेवा करू शकतो. दररोज देवाचे नामस्मरण करून ध्यानधारणा करा. मी कोण आहे या प्रश्नाचं चिंतन करा. अशा प्रकारे स्वतःची आध्यात्मिक सेवा करा. स्वतःवर प्रेम व अपराधीपणा न ठेवणे. अपराध स्वीकारून म्हणजे एखादं चुकून जरी तुमच्या हातून अपराध झाला असेल तर तो स्वीकारून त्याचे पश्चाताप करून त्यातून मुक्त होऊन आपण स्वतःची भावनिक सेवा करू शकतो. सेवा स्वतःपासूनच का करावी? स्वामी समर्थ सांगतात, ज्या दिवशी तू स्वतःची सेवा केलीस त्या दिवसापासूनच तुझं जीवन बदलायला लागेल. बाहेरची सेवा ही तात्पुरती असते, पण आपण जेव्हा आपल्याच वरच विचार करतो, आपल्यातील अहंकार कमी करतो, लोभांचा त्याग करतो, स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवतो, तेव्हाच ही खरी स्वामी समर्थांची सेवा असते. स्वामी समर्थांची सेवा म्हणजे काय याचं उत्तर स्वतः स्वामींनीच दिलं आहे. नियम, नामस्मरण आणि निस्सीम श्रद्धा हीच खरी माझी श्रद्धा आहे. आपली स्वयंसेवा करून रमाताई यांनी आपले आयुष्य कसे बदलले हे आपण बघूया.
रमाताई ह्या पुण्यात राहणाऱ्या होत्या. त्यांचं वैवाहिक जीवन त्रस्त होतं. नवऱ्याशी सारखं भांडणं व्हायची, मुलं त्यांचं ऐकायचीच नाहीत, त्यांचा असं अपमान व्हायचा, ते स्वतः चिडचिड करायचं, स्वतःवर म्हणजे त्यांचं पण रागावर कंट्रोल म्हणजे रागावर नियंत्रण नसायचं. त्या एक दिवस अक्कलकोटला दर्शनाला गेल्या. तेथे एका साधून त्यांना आपली सेवा स्वयंसेवा हे लहानसे पुस्तक दिले. त्या घरी आल्या आणि रोज एक पान वाचू लागल्या, स्वतःवर काम करू लागल्या. त्याने स्वतःवर संयम ठेवला, अपमान सहन केला, स्वामींचा जप केला आणि 6 महिन्यातच तिचं आयुष्य बदललं. तिच्या नवऱ्याचं हृदय बदललं, नवरा बायकोतील तंटा मिटला, मुलं समजूतदार झाली, ते आपल्या आईचं ऐकू लागले आणि त्यांचं आयुष्य बदललं. त्या म्हणाल्या, मी काही केलेलं नाही, मी काही बदललेलं नाही, मी फक्त स्वतःची सेवा केली. जसं रमाताईने स्वतःची सेवा करून स्वतःचं आयुष्य बदललं, तसंच आपण सुद्धा करून स्वामी तसं तुमचं आयुष्य बदलेल. फक्त सेवा स्वतःपासून करा आणि स्वामींचे नामस्मरण करा. श्री गुरुदेव दत्त.